कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. ओळखीच्याच लोकांनी दिली टीप आणि दरोडेखोरांनी मारहाण करत 31 लाख रुपये लुटले. हुक्का पार्लरवर राज्यातील सर्वात मोठी कारवाई, 1.5 कोटींचा मुद्देमाल जप्त करून गाळे केले सील. रोहा येथे शिवसृष्टीचे लोकार्पण संपन्न. लोकार्पण सोहळ्याला मोठ्या संख्येनं शिवभक्त उपस्थित. आणि पक्षात असताना गद्दारी करणारे महागद्दार भास्कर जाधवांनी मनातील सल दाखवली बोलून काही नेत्यांचे टोचले कान. पाहुयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील सानपाडामधील ATM मध्ये पैसे भरत असताना अचानक जवळपास 8 जण आले आणि आम्ही पोलीस असल्याची बतावणी करून पैसे भरणाऱ्या व्यक्तीला तब्बल 31,73,000ची रक्कम घेऊन सोबत नेऊन मारहाण करत पाम बीचवर सोडून निघून गेले. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच तांत्रिक मदतीच्या आधारे पोलिसांची टीम थेट बेंगलोर, कर्नाटक या ठिकाणी जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीनं 8 जणांना ताब्यात घेत त्यांची चौकशी केली असता त्यांनीच दरोडा टाकल्याचं निष्पन्न झालंय. सर्व आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्यांच्या चौकशीतून एक धक्कादायक बाब उघडकीस आली. पैसे भरणाऱ्या व्यक्तीची टीप त्याच्याच एका जवळच्या व्यक्तीनं दिली असल्यानं दरोडेखोर योग्य वेळी त्या ठिकाणी पोहोचून घटना घडली. घटनेचा पुढील तपास उपायुक्त पंकज डहाणे आणि त्यांची टीम करत आहे.
जी सायंकाळी जवळपास सकाळी जवळपास 7:45च्या दरम्यान सानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये SBI bank आहे, त्या ठिकाणी यातील फिर्यादी यांच्या जवळपास 31,73,000 रुपयाचा माल 6 संशयित इसमांनी जवळपास 8 संशयित इसमांनी जवळपास दरोडा करून चोरी केल्याची घटना घडलेली होती. यामध्ये जे फिर्यादी आहे ते आपल्या जवळची असलेली रक्कम ATM मध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं, अपहरण केलं आणि त्यांच्याजवळची जी रक्कम आहे ती लुटून पाम बीच रोडवर त्यांना सोडून दिलं. यामध्ये जे तपास पथक आहे यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते त्यांचा पाठलाग करून सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर येथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास 40 ते 50 लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यासोबत जवळचा जो माल आहे मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. ही सध्या एवढी आहे. इथले एक आरोपी सध्यापर्यंत फरार आहे, त्याचा पण तपास घेणं चालू आहे. सध्या नाही आहे, पण एका आरोपीचा शक्यता आहे असण्याची, त्याचा आमची चौकशी सुरू आहे. एका आरोपीचा काही रेकॉर्ड असण्याची शक्यता आहे, त्याच्याबद्दल आमची चौकशी चालू आहे. यांच्याच म्हणजे ओळखीचा जो फिर्यादी आहे यांच्या कुठल्या तरी दुरून ओळखीच्या हा व्यक्तीमधनं ही माहिती देण्यात आलेली होती, त्याच्यामधनं हा गुन्हा घडला आहे.
कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतील सेक्टर 1 मधील मित्तल टॉवरमध्ये ताज कॅफे नावाचं हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती कोपरखैरणे पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारावर पोलीस पथकानं त्या ठिकाणी धाड टाकून हुक्का पार्लरमधील हुक्क्याचे साहित्य तसेच 3 गाळे जप्त करून त्याला सील केलंय. यामध्ये ताज कॅफे चालक हेमंत पंडित आणि त्याच्या सहकारी नदा झुमानी या दोघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हुक्का पार्लरवर कारवाई करून एवढ्या मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करणारे कोपरखैरणे हे राज्यातील पहिलेच पोलीस ठाणे ठरले.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांकडून आलेल्या तक्रारीवरून सेक्टर 1 मित्तल टावर येथील पहिल्या माळ्यावर असलेले ताज कॅफे ह्या दुकानावर पोलिसांनी छापा टाकला असता त्या ठिकाणी हुक्का वापरायच्या वस्तू, हुक्क्याचे पॉट्स, त्या लागणारे मटेरियल्स हे मिळून आले असता त्या ठिकाणी आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी API कुंभार व त्यांची टीम यांनी रीतसर पंचनामा करून पोलीस म्हणून आम्ही त्या ठिकाणी सदरचे ताज कॅफे चालक हेमंत पंडित व त्यांची पार्टनर नदा झुमानी यांच्याविरुद्ध आम्ही FIR नोंद केली. सदरच्या तपासामध्ये ताज कॅफेमध्ये कुठलेच शासकीय प्रमाणपत्र नसल्याकारणाने त्यांना मुदत दिली होती की तुम्ही कुठल्या परवान्याने तुम्ही हा व्यवसाय करताय, तरी कुठलेही कागदपत्र सादर न केल्यानं सदरची आस्थापनामध्ये असलेले सोफा, टेबल व तिन्ही गाळे आम्ही आज कायद्यानुसार ते सीज केले आहेत. त्याची साधारण किंमत आहे 1.5 कोटीची मालमत्ता आम्ही फ्रीज केली आहे. सदरची मालमत्ता फ्रीज केल्यावर आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस उपायुक्त श्री ढाणे सर, आमचे ACP Budhwant sir यांना माहिती दिलेली आहे. त्या अनुषंगाने आमचा विशेष अहवाल आम्ही वरिष्ठ सादर करत आहोत. सदर मालमत्ता ही गैरकामासाठी वापरल्या कारणाने, हुक्कासाठी वापरल्या कारणाने आम्ही ती फ्रीज केली आहे आणि सदरचा अहवाल आम्ही मान्य कोर्टातही पाठवत आहोत. तरी आमचं आव्हान आहे की कुठेही इलिगल हुक्का पार्लर असू द्या, गांजा असू द्या, MD असू द्या, असे काही ड्रग्स कुठे आढळले तर नागरिकांनी आम्हाला 112 अथवा 88 28 112 112वर कॉल करावा, जेणेकरून आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन त्याच्यावर आम्ही सक्षमपणे नक्कीच कारवाई करू.
आज बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावर हिंदूंना प्रार्थना करण्यास परवानगी न दिल्याच्या निषेधार्थ शिवसेना घंटानाद आंदोलन आयोजित करत आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन वर्षानुवर्ष सुरू आहे. परंतु शिवसेनेचे दोन गटात विभाजन झाल्यानंतर आता दोन्ही गट मोठ्या संख्येनं मंदिरात पोहोचण्याचा प्रयत्न करतात. आज दुर्गाडी किल्ल्याजवळ मुस्लिम समुदाय नमाज अदा करत असल्यानं संभाव्य तणाव टाळण्यासाठी पोलिसांनी किल्ल्याकडे जाणारे सर्व रस्ते बंद केलेत. लाल चौकी परिसरात पोलिसांनी बॅरिकेटिंग करून आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला.
बकरी ईद असल्यानं परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडक सुरक्षा देखील व्यवस्था ठेवण्यात आली आहे. कोकणात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला बळ देण्यासाठी चिपळूण येथे झालेल्या पक्ष मेळाव्यात शिवसेनेच्या uddhav thackeray गटाचे नेते तथा गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा आपल्या मनातील सल बोलून दाखवली आहे. पक्षात राहून पक्षाच्या विरोधात जे गद्दारी करतात ते महागद्दार आहेत असं म्हणत पक्षातील विरोधकांनाच भास्कर जाधव यांनी घरचं आहेर दिल्याचं पाहायला मिळत आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाले.
2004 साली राष्ट्रवादीला मतदान करून मला पाडली, निष्ठेवंत आहे. आपली मतं प्रभाकर शिंदेला जरी इमानदारीने दिली असती काय बघ्या तर डिपॉझिट गेलं नसतं. निष्ठावंत पक्ष सोडतो तो गद्दार, पक्ष सोडतो तो पक्षद्रोही, पक्ष सोडतो त्याच्या नावानं आपण फार मोठ्या शिव्या देतो आणि आपल्या निष्ठा, त्यातून निष्ठा सिद्ध होत नाही, त्यातून निष्ठा सिद्ध होत नाही. कोणीही गेला तरी फरक पडत नाही असा विचार न करण्यापेक्षा या क्षणापर्यंत, या क्षणापासून काय वाटेल ते कष्ट उपसीन, जीवाची बाजी लावीन, दिवस रात्र एक करेन, पैसा घातला तरी हरकत नाही, स्वतःच्या पायांच्या त्या ठिकाणी खोडे झाले तरी हरकत नाही, डोळ्याच्या फाता झाल्या तरी हरकत नाही, मी कोणीही गेला तरी फरक पडू देणार नाही, अशा प्रकारचा निर्धार निश्चय करण्याची गरज.
चिपळूण शहर आणि मतदारसंघ शिवसेनेकडे नाही याबद्दल भास्कर जाधव यांनी काही नेत्यांचे कान टोचत समोर बसलेल्या काही जुन्या जाणत्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना साद घातली आहे. पुन्हा एकदा चिपळूण शहरात विधानसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बांधणी करण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. यावेळी ठाकरे गट सोडून भाजपमध्ये आणि शिंदे गटाच्या शिवसेनेत दाखल झालेल्या पदाधिकाऱ्यांवर देखील त्यांनी जोरदार टीका केली आहे.
काय प्रत्येक जण म्हणतो आमची जागा गेली, आमदारकीची जागा गेली, आमदारकीची जागा गेली. कोण जबाबदार? जबाबदार कोण? संतोष थेराडे तुमच्यापासून सर्वांनी, बाळा कदम पासून सर्वांनी, विनोद झगडे पासून सर्वांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजेस की इथली जागा घालवली कुणी? कसल्या करताय गोष्टी तुम्ही? तुम्ही घालवली जागा ही. स्वतःला प्रश्न विचारा, ही जागा घालवली कुणी आमदारकीची? आता वाट बघावी लागेल वर्षानुवर्ष तुम्हाला. अशी चूक केली 2004 साली पक्षानं, त्यावेळेला एकदा जागा हातातून गेली, गेल्या वेळेला गेली. पवार साहेबांनी स्वतःहून ही जागा आपल्याला दिली होती, त्यांच्या पक्षालाही जागा दिली नव्हती.
पवार साहेबांनी ही जागा आपल्याला दिली होती आणि आठवतं का बघा, पवार साहेबांशी चर्चा करून आपण या ठिकाणी बैठक घेतली होती, साधी बैठक बोलावली होती. त्यावेळेला सुद्धा जुने जाणते लोक असे सभागृहामध्ये गोळा झाले होते एका ईर्ष्येनं, जिद्दीनं की पुन्हा एकदा चिपळूण तालुका विधानसभेवर शिवसेनेचा भगवा ध्वज फडकवायचा म्हणजे फडकवायचा.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथे रोहा अष्टमी नगर परिषदेत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दैदिप्यमान इतिहासाची ओळख सांगणाऱ्या किल्ल्यांची तसेच राज्याभिषेक सोहळ्याची प्रतिकृती असणाऱ्या शिवसृष्टीचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला. शिवसृष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देणाऱ्या विविध किल्ल्यांची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. रोहा अष्टमी नगर परिषदेनं कुंडलिका नदी संवर्धन येथे शिवसृष्टी प्रकल्प उभारला आहे. यातील छत्रपतींच्या सर्वात उंच पूर्णाकृती पुतळ्याचे 3 ऑक्टोबर 2024 रोजी अनावरण करण्यात आले. शिवरायांचा 45 फुटांचा चौथऱ्यासह पूर्णाकृती पुतळा हे रोह्यातील सर्वांचे आकर्षण आहे. आज या शिवसृष्टीचे काम पूर्ण झाले असून किल्ले रायगड, शिवनेरी, प्रतापगड आणि सिंधुदुर्ग किल्ल्यांची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून शिवसृष्टीचे लोकार्पण संपन्न झाले. रायगड जिल्ह्यातील ही पहिलीच शिवसृष्टी आहे. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, मुख्याधिकारी अजयकुमार रेडके, संतोष पोटफोडे, मधुकर पाटील, समीर शेटगे, विनोद पाशिलकर, सुरेश मगर, महेश कोलटकर, शिवप्रेमी इत्यादींसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी माजी आमदार अनिकेत तटकरे आणि खासदार सुनील तटकरे यांनी सर्व कलाकार, ठेकेदार आणि उपस्थितांचे आभार मानले. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.